शेतकऱ्याच्या मुलांनो, कामाला लागा. जो व्यवसाय करायचा तो व्यवसाय करा, कारण शेतीशिवाय कोणताही पर्याय कोणत्याच माणसाला आहे नाही. शेती शेतीमुळं संपूर्ण जग हे उभं आहे, कारण शेती पिकेल तरच हे संपूर्ण जग टिकेल, अशी व्यवस्था आहे आपली. एक नंबरचा कारभार म्हणलं तर देशातील जो धंदा, जो शेती उद्योग आहे तो प्रथम आहे आपला शेती, त्याच्यानंतरच बाकीचे उद्योग आहे ना. कोणताच व्यक्ती ह्या शेती मातीशिवाय जगणार नाही, कारण शेतातून पिकेल तरच हे यांच्या ताटामध्ये येईल. कारण आपण पिकवणारा अन्नदाता आपण आहोत. आपण जेव्हा पिकवू तेव्हाच त्यांच्या. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांना जे काय करायचा योग्य कामधंदा करा, कारण शेती हा एकमेव असा पर्याय आहे ज्याच्यामुळे संपूर्ण जग हे वाचू शकते. त्याच्या व्यतिरिक्त कारण एक नंबरचं काम हे आपलं आहे, बाकी सर्वाचे दोन नंबरचे काम आहे. कोणताच उद्योगपती, कोणता श्रीमंत गडगंज तीन टाईम भाकर खाल्ल्याशिवाय, चटणी भाकर खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. शेतकऱ्याच्या शेतातलंच त्यांना खाणावं लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनो उद्योगधंदा करा, बकऱ्या चारा, ढोरं चारा, दुग्ध व्यवसाय करा, जे करा, गोटपालन करा, मत्स्यपालन करा, जे करायचं करा, जोडधंदा करा, पण शेतीशिवाय पर्याय नाही. हे ध्यानात ठेवून संपूर्ण जगाला माहीत होऊन झालं पाहिजे. कोरोनाचा एक काळ होता का त्या काळामध्ये फक्त एकच उद्योग सुरू होता, जो म्हणजे शेती. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनो खाली राहू नका. किती मोठा टाटाबाटा असला तरी नोटा खाऊन जगणार ना, माती खाऊन जगणार ना, गिट्टी खाऊन जगणार ना, सिमेंट खाऊन जगणार नाही, किंवा कोणत्या कम्प्युटरचा डाटा खाऊन जगणार ना, मॉनिटर खाऊन जगणार ना, कम्प्युटर खाऊन जगणार नाही, पी सी खाऊन जगणार ना. त्याला खावं लागेल तर तांदूळ, गहू, तूर, उडीद, डाळ, मूंग, हरभरा, चणा ह्या गोष्टी खाल्ल्याशिवाय त्याला पर्याय नाही. वांगा वांगे, टाटा, बट बटाटा, आलू जे काय आहे, गाजर, ते खाल्ल्याशिवाय प्रत्येक कोणत्याच माणसाला, श्रीमंत गडगंज माणसाला पर्याय नाही. त्यामुळे आपण पिकव पिकवणार तरच हे खाणार. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनो आपल्यामध्ये जे काही कौशल्य आहे, कार्यकौशल्य आहे, जे काही आपल्यामध्ये उत्कृष्ट अशी गुण भरून आहे त्याचा परिपूर्ण वापर करा आणि कामाधंद्याला लागा. कुणाच्या मागे न लागता आपल्यामधली जे काही सर्वोत्कृष्ट कल्पना, सर्वोत्कृष्ट आपल्यामध्ये जे काही गुण आहे त्याचा भ शंभर टक्के असा फायदा करा, त्याचा शंभर टक्के असं सो आपलं परिपूर्ण क्षम कार्यक्षम द्या, ज्यामुळे कोणताही काम आपला शेतीमधला उद्योग, नवीन नवीन शेती करा, सेंद्रिय शेती करा, एक एक नवीन नवीन प्रयोग करून पहा शेतीमध्ये, कारण शेतीशिवाय ह्या जगाला पर्याय आणि कोणताच माणूस शेतातलं पिकवल्या पिकवणारच खाल्ल्याशिवाय जगणार नाही, हे देखील सत्य आहे. कारण आपला प्रत्येकाला आपला फक्त आपल्या आपण जे पिकवतो तेच फक्त त्यांच्या तीन टाईम ताटामध्ये जाते. बाकी कुठलंच अन्नधान्य हे कोणताच किती गणगंज श्रीमंत असला तरी त्याला पर्याय नाही, फक्त शेतीच आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरानं गाई चारा, बकऱ्या चारा, म्हशी चारा, ढोरं चारा, जे काय करायचं करा, पण धंद्यामध्ये उतरा. धंद्याशिवाय पर्याय नाही. शेतीचा पुढं न्यायचं असेल तर फक्त एक धंदाच एक असा महत्त्वपूर्ण पर्याय आहे. जोडधंदा करा, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करा, भाजीपाला काढा, गहू पिकवा, soyabin पिकवा, कापूस पिकवा, पण प्रगतशील शेती करा. कारण पावसाची अवकृपा कधी निसर्ग कोपेल याचा काही सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनो, जगाला आपल्या शेतीशिवाय पर्याय नाही. शेती आपला, आपण शेतकरी हा फक्त एक नंबरचा व्यवसाय आणि एक नंबरचा फक्त आपण शेतकरी राजा आहो, कारण जगाचा आपण पोशिंदा आहो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनो, जे करायचा करा, आजच काम धंद्याला लागा, का करायचा बिझनेस करा, पण शेती हा उद्योगधंदा हा भारताचा सर्वश्रेष्ठ धंदा, फक्त औद्योगिक धंदा म्हणलं तर शेती आहे. शेतीशिवाय कोणालाच काही पर्याय नाही. तर त्या दिवशी आपले भाकर हे पिझ्झाप्रमाणे डिलिव्हरी होईल, त्या दिवशी खरं आपलं नेतृत्व घडेल. त्यामुळे तोपर्यंत सर्व का सर्व शेतकरी बांधवांनो, कामाला लागा, तयारीला लागा, धंदा करा, जोडधंदा करा, दुग्ध व्यवसाय करा, बकरी पालन करा, शेळी पालन करा, मत्स्यपालन करा, म्हशी पालन करा, जे करायचं करा, पण आपल्या स्वतःच्या पायावर उद्योगधंदा करा, कारण आपल्याशिवाय जगाला पर्याय नाही. हे हे एक कोरोनामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनो, जे काय कार्यक्षमता आपल्यामध्ये, जे काय कौशल्य आहे त्याचा परिपूर्ण वापर करून, कारण जगाला आपल्याशिवाय पर्याय नाही. कारण तो कोणता चटणी भाकर खाल्ल्याशिवाय एकही असा जगात एकही माणूस नाही का त्याला कांदा पाहिजे, भाकर पाहिजे, गहू पाहिजे, तांदूळ पाहिजे, भात पाहिजे, पोळी पाहिजे, याच्याशिवाय त्याला पर्याय नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी जमून भिडलं पाहिजे, कोणाच्या मागे न धावता, कोण्या राजकारणाच्या मागे न धावता परिपूर्ण आपलं सहकार्य करून आपल्या पायावर उभं व्हा व आपलं भवितव्य घडवा शेतीमध्ये. कारण शेती हा असा एक नंबरचा व्यवसाय आपला आहे आणि राहणार आहे पुढं भविष्यातही आपला शेती हा व्यवसाय एक नंबरवर राहणार आहे. नमस्कार मित्रांनो.